दुधंडी जिल्हा परिषद गटातील अधिकृत उमेदवार, इथे जमलेले माझे दुधंडी जिल्हा परिषद गटातील माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आज या पवित्र व्यासपीठावर उपस्थित असलेले पलूस कडेगाव मतदारसंघातील भाग्यविधाते, दुधंडी गावावर कायमस्वरूपी प्रेम असणारे आमचे नेते आमदार माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब, पलूस तालुक्याचे नेते व कृष्णकाठ उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय जे के बाबू जाधव, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय महेंद्र लाड, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कार्यकर्ते, माता बहिणीनो आणि माझ्या कष्टकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना माझा नम्र नमस्कार. काँग्रेस पक्षाने मला माननीय जे के बापू जाधव यांच्या समक्ष नेतृत्वाखाली दुधंडी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली. याबद्दल मी काँग्रेस पक्षाचे आणि माझ्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते. ही उमेदवारी म्हणजे केवळ पद नाही, तर जनतेची सेवा करण्याची मोठी जबाबदारी आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. गेल्या आठवड्यापासून मी दुधंडी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत घरोघरी जाऊन काँग्रेस पक्षाचा प्रचार केला. या प्रचारादरम्यान मला न्याय, जनतेकडून भरभरून प्रेम, विश्वास आणि पाठिंबा मिळाला. ग्रामस्थांनी विकासाच्या अपेक्षा व्यक्त केल्या, समस्या मांडल्या आणि आम्हाला तुमच्याकडून काम हवे असे स्पष्ट सांगितले. त्यामुळे निवडून आल्यानंतर माझी जबाबदारी आणखी वाढणार आहे, याची जाणीव मला आहे. मित्रांनो, आपण मला कधी विसरू शकत नाही की आपण कधी विसरू शकत नाही की स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी या दुधंडी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात विकासाचा भक्कम पाया घातला. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य अशा अनेक क्षेत्रात त्यांनी विकास कामाचा डोंगर उभा केला आहे. त्याच्या दूरदृष्टीमुळे हा परिसर प्रगतीच्या वाटेवर गेला आहे. मात्र दुर्दैवाने मागील निवडणुकीत या गटात काँग्रेसचा पराभव झाल्यामुळे त्यानंतर तब्बल 8 वर्षांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामांना खीळ बसली. तरी आमचे नेते जे के बापू जाधव यांनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या भागासाठी खेचून आणली आणि विकासाची गाडी थांबू दिली नाही. आज कारण योजना ह्या सरकारच्या असतात, कोणत्याही उमेदवाराच्या नसतात. महिलांचा सन्मान, त्यांच्या सुरक्षिततेचा हक्क यासाठी काँग्रेस पक्ष नेहमीच लढत असते. माझ्या माय बहिणींना तुमच्यासाठी आरोग्य सुविधा, महिला बचत गट, स्वरोजगार, विधवा व ज्येष्ठ नागरिक पेन्शन, मुलींचं शिक्षण हे माझे प्राधान्य असेल. शेतकरी बांधवांनो, पाणी प्रश्न, शेती, रस्ते, पीक विमा, वीज, शेतमालांना योग्य भाव या सगळ्यांसाठी मी तुमच्यासोबत उभी राहीन. युवकांनो, शिक्षण, रोजगार, परिश्रम, क्रीडा सुविधा यासाठी मी कटिबद्ध आहे. तरुणांच्या हाताला काम मिळेल तरच गाव पुढे जाईल. आज या सारखा सभेच्या माध्यमातून आपणा सर्वांना कळकळीची विनंती करते, आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचे हात बळकट करा. जग्गेबाबू जाधव यांच्या नेतृत्वाखाली अंगण अधिक मजबूत करा आणि ह्या दुधंडी गटाच्या रखडलेला विकास पुन्हा वेगाने सुरू करण्यासाठी मला व या गटातील दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवारांना भरघोस विक्रमी मताने विजय करा. निवडून आल्यानंतर मी केवळ जिल्हा परिषद सदस्य म्हणून नाही, तर तुमची मुलगी, तुमची बहीण, तुमची कार्यकर्ता म्हणून 24 तास तुमच्या सेवेत राहीन. शब्द नाही काम नाही असं करून दाखवेन, हा माझा शब्द आहे. चला तर मग विकासासाठी मतदान करूया, विश्वासासाठी मतदान करूया आणि दुधंडी गटाच्या उज्ज्वल भविष्यासाठी काँग्रेसला मतदान करूया. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.